Shabnam news मध्ये आपले स्वागत. शबनम न्यूज करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्वाची बातमी. मावळ मधील एकता प्रतिष्ठानचा 14वा वर्धापन दिन 20 एप्रिल रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. 20 एप्रिल 2011 रोजी स्थापन झालेल्या एकता प्रतिष्ठान वतीने आजपर्यंत अनेक सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. सामाजिक, शैक्षणिक कार्याबरोबरच महिलांसाठी विविध आरोग्य शिबिर तसेच केंद्र सरकार, राज्य सरकार यांच्या विविध योजना प्रतिष्ठानच्या वतीने राबविण्यात आल्या आहेत. याचबरोबर नवरात्र महोत्सव, शिवजयंती सारखे उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आले. एकता प्रतिष्ठानच्या या वर्धापन दिनानिमित्त संस्थापक बाळासाहेब घारे पाटील यांनी शुभेच्छा दिल्या आहेत.
नमस्कार, मी बाळासाहेब घारे पाटील, संस्थापक एकता प्रतिष्ठान डोणे. प्रथमतः एकता प्रतिष्ठानच्या सर्व सभासदांना, सर्व पदाधिकारी व हितचिंतकांना 14व्या वर्धापन दिनानिमित्त मनपूर्वक अशा शुभेच्छा. एकता प्रतिष्ठान या 14 वर्षाच्या कालावधीमध्ये अनेक सामाजिक कार्यक्रम, सामाजिक उपक्रम, अनेक आरोग्य शिबिरं, महिलांसाठी कार्यक्रम, शिवजयंती महोत्सव, नवरात्र उत्सव तसेच केंद्र सरकार व राज्य सरकारच्या विविध योजना अंमलात आणलेल्या आहे. या निश्चितच तुम्ही केलेल्या सर्व हितचिंतकांच्या सहकार्यामुळे व देणगीदारांमुळेच हे आज आम्हाला साध्य झालेले आहे. इथून पुढेही तुमचं मोलाचं असं सहकार्य आम्हाला लाभो. एकता प्रतिष्ठान तुमच्या या शुभ आशीर्वादाने आपली वाटचाल ही अशीच पुढं चालत ठेवील. धन्यवाद. पुनश्च एकदा सर्व सभासदांना, पदाधिकाऱ्यांना व हितचिंतकांना 14व्या वर्धापन दिनानिमित्त मनपूर्वक अशा शुभेच्छा. धन्यवाद.
बातमीच्या शेवटी एक महत्वाची आठवण. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.